घे ना म्हटलं, चहा मागला तर घे ना मग चहा घेऊन. मग मी जातो ना.
थांबा, कला नको, फोन चालू आहे. हा हा भाऊ, हो हो ना, चालते ना. हो हो, काय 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 टेन्शन नाही. हो हो, काय दिवाळी न काय काय ते काय दिवाळीला टाइम आहे अजून, 5-6 दिवस टाइम आहे अजून. हं. नाही नाही, येतो ना मी, बरोबर करतो मी. हो हो, देतो करून मी तुमचं ते, काही नाही बाप त्या. हो हो हा, आता मजुरीचं काय आता तुम्ही ते सांगते. हा? <laughs> चालते चालते, येतो मग मी.
नाही बे, आता कोणाची मजुरी आली बाई? काय करायला लागते? कोणाचा फोन होता? कोणाची मजुरी घेतली? दिवाळी का दिवाळीच्या दिवसात काम आहेत काय?
काही नाही, ते जगन्नाथ भाऊ आहेत ते आपल्या पराळल्या गावातले, तर त्याच्या घरी कार्यक्रम आहे. तर ते म्हणत की ये जा, ते बाळ्या गिळ्या जसं वेटर सारखे त्यांनी स्टॉल गिल लावली गई. मग आता ते लोक बोलावून जसे आता मग दिवसभर मग ते बाळा वेटर सारखं म्हणलं हो. ते म्हणतात दिवाळी आहे. म्हणलं दिवाळीचं का आपल्याला का आहे का लक्ष्मीपूजनाला बसा लागते काय? दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी आहे म्हणते ते. नाही, आधील्या दिवशी पाय, याद नाही मला, याद देतो काय, दिवाळीच्या आधील्या दिवशी त्याच्या घरी कार्यक्रम आहे.
असं मग काल तुम्ही काय घेतलं ते वळ्याचा गिळाचा धंदा? मग काहून ते कॅटरल वाल्याला सांगलं तर कॅटरल वाल्याचे लोक नाहीत का मग? आणि तुम्हाला का त्यानं का वरून लोक सांगायला सांगलं का तुम्ही?
जाऊ दे ना, अशी ना काही काय करायला लागते आपल्याला, आपल्यालाच काम माहीत, आपण काय विचारतो मोठ्या माणसाचं मोठं काम. हा जाऊ दे ना, 400 रुपये रोज आहे ना, काय फक्त ते उभं राहणं आणि वाढणं ते नसते का व बफेत नसतात का ते लोक उभे आणि ते हातात मोचे घालून वाळा. 400 रुपये रोज देणार आहेत ना, जेवण खाऊन त्याच्यातच.
हा असं दिवाळीच्या आधल्या दिवशी. बरं बरं, हे घ्या चहा घ्या बरं. मी जातो ना, येतो ना गावातून चक्कर मारून. आज पण त्या इके इके आले की नेतो ना. मामाजी भरल्या का त्या टोपल्यात?
हा हो सुनबाई, हे बाय भरल्या, बरोबर भरल्या. जातो ना, नाही तर सुनबाई मी वजे वजे हा बरोबर इकतो. तू भाव सांगून दे मले, मी देतो ना बरोबर. आ मले का इकता येत नाही का? तू का आले हिंडत बसतो, थांब ना घरी बाबू, जाणार नाही मग.
नाही मामाजी राहते, साजरं पोट भरेल आहे आता झोप झाली की खेळते मग तो. हा मी काय बाते तू मामाजी हे बा घरी कुणी आलो ना पण त्या मागेले मी सांगलो दोघी तिघी की पण ते केल्या आणल्या, पण ते केल्या आणल्या, तर आलं कोणी तर देजा बरोबर. हा हे रंगाचा भाव महागाचा आहे बरं, रंगाच्या आता 2-3 न्यारे न्यारे आहेत, त्याच्यानुसार त्याचे भाव आहेत. हा पिंकीचे बाबा आहेतच घरी, सांगतातच, फक्त दाखवत असं ना. अनला ह्या ज्या आहेत ना ह्या 50 रुपयाच्या 4 भेटतात देजा, आणि म्हणलं तर 5 देजा मग. हा भाव घेतला कसं तुम्हाला तर माहिती जातं तेवढं.
बर बर देतो ना, हा देतो. तर ती आहे ना इकडल्या घरातच आहेत ना ठेवेल?
हो हो फक्त दे जा. आणि उधार मागला तर उधारी दे जा. देतात गावातले साहेब पैसे का कुठे डुबतात. मी येतो मग पटकन जाऊन.
पाहिजो आरामशीर, त्या रंगाच्या म्या वदर ठेवल्या म्हणलं दिसतात पटकन कोणाले. पाहिजो पा वजे वजे जाय. ते पाय ते पिंकी आली.
आई राहू दे ना, तुला तर म्हटलं मी जातो, राहू दे, दे माझं झालं मला, मी आली ना आता, दे माझं. नाही राहू दे, काही नाही जा लागत, मी जातो इकडून येतो बातच. हा आणि बाय घरी थांब आता मग आता. हा अशीन तो कोणता अभ्यास ती बसून कर बाबू, निजेला आहे ध्यान ठेवतो त्याच्या इकडे. आणि घरी कोणी पण त्या मागेला आला तर देजो काय. जा जेवण घेऊन करशील तर करून घे. पंत्या घ्या पंत्या, मापलं पंत्या, कलरफुल डिझाईन वाल्या पंत्या, मापलं घ्या मापलं, दिवाळीचे मापलं. आई असं म्हण, स्वस्तात मस्त पंत्या मापलं. बर बर, स्वस्तात मस्त पंत्या मापलं घ्या, मापलं घ्या मापलं, दिवाळीचे पंत्या मापलं. आई वा तिकडे अंगा इकडे जातो तर लालीच्या घराच्या इकडे, लालीची आई विचारे मले, मी सांगलं त्याले तर तिची आई घेते. हा हो जातो ना समजा इकडे जातो ना मी. हा बाई घे ना पंत्या, घे ना दिवाळीचे पंत्या आणल्या का? नाही ना मग घे ना बाई. बाई हे बा साजऱ्या नवीन नवीन फॅशनचे आहेत, आकाराचे आहेत, रंगाचे आहेत, साधे आहेत ना? हो साधे आहेत, घ्या कोणत्या पाहिजे घ्या. हे साधे केवढ्याले बा? हे डझनानं भेटते. हा हे डझनानं आहे 30 रुपये डझन. आणि लागे ह्या ज्या आहेत रंगाच्या ह्या, हे पण 60 रुपयाचं पाकिट आहे. नाही ना हे रंगाचं काय हो, याचं काय रंग निघूनच जाते. हे काय याचं काय दिवा लावा लागते, साधे दे मला बरोबर लावा बाई. 30 रुपये डझन काही सांगतो का लागे? हा काय बे लावा मला, मला काय 5 पाहिजेत पूजे पुरते, दे 5-10 रुपयाच्या. फुकट दे त्या बुडीले, फुकट दे त्या बुडीला, तर लोकांचं फुकटच पाहिजे. 5-10 रुपयाचे पण ते भेटत नाही. जा ना म्हणा बाजारात, भाव पाय ना म्हणा किती महाग आहेत तर. पंत्या घ्या पंत्या, दिवाळीचे पंत्या मापलं, पंत्यावाली बाई आली म्हणलं गावात, पंत्या घ्या पंत्या, स्वस्तात मस्त दिवाळीचे पंत्या. ओ my बाई, पंत्यावाली बाई आली ना मग. माय मीनाची तर कमाल आहे हो माय, मीनाला आणले हो पंत्या गेले. मी म्हणलं पंत्यावाली बाई कोणती आली.
आ मीना, ये इकडे. हो हो, येतो आते बाई, येतो. पण ते घ्या ना दिवाळीचे. बरे आणल्या होत्या गावात, नाही तर फालतू माणसाला म्हण लागते मग बाजारातून आणा, फुटतात तुटतात. बरं गेलं हे तुझ्या गावात आणल्या.
हा पंट्यावाल्या काकू.
हा.
मा घरी बोलावलं मला, आईटा चला, मा आईटा घेतात बाया.
बरं बरं बरं, येतो ना येतो ना, इकून येतो ना, चक्कर मारत मारत तुझ्या घराच्या अंगच येतो.
पहिले चला ना मा घराच्या अंग, लय बाया बसल्यात ना, घेतात ना त्या. तुमच्याच मालकट्टे ना पटकन चला ना मा घराच्या अंग चला. इकडे सगळ्या नव्या नव्या इकून टाकसान, मग तिकडे खेरकार घेऊन सांग. हे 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 कलरवाल्या पाहिजेत ना आमच्या इकडे.
अरे येतो ना येतो ना येतो, लय मोठे आहेत कलर वाले बी, लय मोठे आहेत. <laughs> येतो ना, या ते ते पाहिजे का ते रामकृष्ण काकाच्या घरी ते बोलावून राहिला आणि ते आजी हा ते देतो, येतो ना तिकून, तो घराच्या अंग येतो मी.
हा, लवकर ये जा.
आले आले, लवकर येतो रे बाबू, येतो येतो. कशा दिल्या व पण त्या कशा दिल्या? मापले आहेत का? हो, पण त्या मापलं दोन्ही आहे, कलर कलरच्या पण त्या आहेत, लागे मापलं आहेत. पा ना पा पाहिजे सरिता, हात लावतो माय पडतीन. हा पा म्हटलं आते बाई, हे पा डिझाईनचे आहेत, रंगबिरंगी, साधे आहेत, ज्या लागतील ते आहेत. बरं केलं व त्या पंत्यान मापला आणले केले, बरं केलं हे. काहीतरी बाजारातून आणणं म्हटलं की भल्लं बाई तुटा फुटाचं हे राहते. बरं केलं गावात. कसं दिलं व हे कलरवाल्या कसं दिलं? मला साजरा आहे तो मन कर ना, पाय ना किती साजरा आकार आहे. हो माय बाई, किती मस्त आहे तो. हे हे केवढ्याले हो मीना? 60 रुपयाचं पाकिट आहे ते. माय बाई, पाहू दे मग, मस्त दिसून राहिलं, नाराज आहे तो. बरं आहे, यंदा साल नवं आहे. पण मी ना लय महाग नाही झाल्या बा, बरोबर लाव भाव. मन कर ना, पाय ना कोणती भावाचं काय आहे तुला सांग का मी का भाव शिल्लक घेईन का माय? तो अजून पैसे शिल्लक घेईन का मी? हा पण त्या पाय ना किती साजरे आहेत. हा कलर पाय, कलर निघत नाहीत म्हणलं. हा हा निघणार नाहीत कलर, पण ती फुटीन पण कलर निघणार नाही. एवढा साजरा कंपनीचा कलर आहे तो, महागाच्या आहेत ना त्या. हो मस्त आहे तो, पण आकारही पाय ना, म्हणजे दिवा लावला तेल राहील हो माय बाई साजरं. हा <laughs> आकार पाहिले किती साजरे आहेत. मी ना कुठून घेतला हो माल, लस मस्त आणला हो पण ते. आते बाई अशा घेणार रंगाच्या, ते हर सालच घेतो आपण त्या साध्या. ह्या पाना किती साजरे आहेत. हा माय बाई मन नाही पाहिजे त्या रंगाच्या रंगाच्या. काय करावं लागते, दिवास लावणं आहे. किती महाग सांगून राहिली माहिती, स्वस्त असतं तर पाहिलं असतं. इतक्या महागाच्या पण ते घेऊन काय करू माय बाई मी, दुसरं बी सामान घ्यायला लागते. ह्या साध्याच देऊ माय, मी लय डझन भर घेतो माय बाई. मी एक दोन दिवा नाही लावत, दिवाळीच्या दिवशी मी समजा इकडे दिवे लावतो. मग मागच्या अंगणात पुढच्या अंगणात मग पुऱ्या घरा झोपडी भोवती दिवे लावतो मी. मी लाइटिंग आणि लावतो मग तुमच्या वाणी. हे लोक आजकाल लाइटिंग लावतात आणि दिवा लावायचा पत्ता नाही. खरी दिवाळी दिव्याचा असते माय बाई. दिवा जळते, तेल जळते तर माणसाचं इग्न टळते. मग हे आते बाई तर पंडितजीच आहे. एक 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 काही सांगत राहते मेरा. अहो आते बाई, आम्ही बी लावतो दिवे, आम्ही कधी बी नाही लावत काय? लाइटिंग लावतो आणि दिवे लावतो.
याचं सांग हो पोरी. बाई, मला याचा भाव सांग, मला हे पटले आहे, ह्या घेतो मी. भाव बरोबर ला.
आते बाई, भाव बराबरच आहे ना. तुम्ही ह्या घेतल्या का? या 60 रुपयात पाच येतात पा, एका ह्याच्यात पाच आहेत ह्या 60 रुपयाच्या. आणि अहो तोल्या हातात चार आहेत ना त्या, चार येतात त्या. हो, आहेतच तसंच त्या, येलच तसं आहे ते. तोल्याच्यावर डिझाईन लय आहे ना, मन कर ना, तोल्याच्यावर डिझाईन लय आहे की नाही, म्हणून ते महाग आहे जरसं. आता बाई, ह्या 60 रुपयात पाच आहेत तुम्हाला. याच्यात अजून बी रंग आहेत.
नाही, मला हेच रंग पटले का बरे. मग आता 60 बोलले तर 60च काय? काही 5-10 रुपये कमी नाही काय? हा.
<laughs> आता बाई, आता 59 द्या. हा बा, 55 रुपयात मलाच घरी पडलेलं आहे, तर मग मला जसं 1-2 रुपये तर कमवावं लागेल ना. आ मी काही लय शिल्लक नाही घेत ना माय. आता का लोकांच्या गावात विकून राहिली का आपल्याच गावात? तर भाव बराबरच आहे ना.
55 रुपये देतो मी आता, याच्यापेक्षा कमी आहे तो आले नाही ना माले नाही. हा, मला 55च लय झाले, पण आता देतो आवडल्या कोणत्या म्हणून. देशील तर दे, नाही तर राहू दे माय.
<laughs> घ्या आता, आता काय घेतल्यावर काय. बरं द्या माय, 55 द्या. पण त्या पाहायचा आता बाई, हे पा ती साजरी आहे.
आणि पटली म्हणूनच घेतली ना. का हो सरिता, याच्या किती म्हणावं? हे साधे आहेत माझ्यावरच्या तर.
ते डझनानं सांगलं ना ते ना, 30 रुपये डझन म्हटलं ना काय?
महाग नाही होत 30 रुपये डझन? याच्यापेक्षा तर बाजारातून आणायला पुरतात मग.
आते बाई, बाजारातून आणता आणता फुटतात. याला सांगा त्याला सांगा, बाजार आहे ते दिवाळीचा आणि हेच आणा, घरपोच आल्या ना, गावात आल्या ना, स्पेशल पाहिजे ते घ्या. हा? आणि काय महाग होत असते, दारात आलो ना सामानी केली मग ते का महाग होत असते का? भाडतोड खर्चाचं काम नाही, डोक्याला टेन्शन नाही, घरपोच वस्तू आली ना, 5 रुपये इकडे का तिकडे, काय बाग नाही. बरोबर आहे, डझन भर आहेत ना माय, निवडून घेऊ देते.
हे तुला साजरे आहेत ना, या रंगाचे आहेत नाही? जाऊ दे, मी नाही घेत रंगाचे, मला नाही पटत नाही रंगाचे, पण ती हे साजरी दिसते.
आते बाई, त्या साध्या ते बा, हे आहेत, दुसरे आहेत, दोन दोन प्रकारचे आहेत.
हा, पाहिलं मी पाहिलं, ते लहान आहेत, इतके लहान नाही पाहिजेत, मग तेल नाही बसत त्याच्यात, लय घडी घडी तेल टाकत राहा लागते. लक्ष्मीपूजन व्हायला तर दिवे राहिले पाहिजेत. हे ह्या मस्त आहेत मोठ्या धाट्या, ह्याच देवा पोरी मला बरोबर लाव आणि पैसे मग देईन, आता काही माझं पैसे नाहीत.
याचे सांग मी ना बरोबर, हे 60 रुपयाचे आहेत का? मला असे दोन पाकिट दे, याच्यात चारच आहेत ना माय, चार पण तीन होते का? <laughs> पाच तर लागते ना, आता तीन शिल्लक, मग तुळसाबाई जोड देवा जोड एखादी असो. मला असं अजून एक पाकिट दे, 120 रुपये होतात मला. हा हो, 120 हा ते पाकिट घे ना, त्याच्यात डिझाईन हे अजून लागलं तर तुला आवडतात ते रंग घे, सारखे सारखे घे, नाही तर न्यारे न्यारे घे.
मला दे जो एक पाकिट, मला या पाकिटात चारच आल्या ना मग. आणि हेच देजो मला, याच देजो अशाच आकाराचं.
हा हो घे ना, मन कर ना. हे बाय, ह्या घे लागे साध्या साध्या पाहिजेत का? वावरात दिवा न्यावा लागते, खताजवळ दिवा न्यावा लागते. हा तुला तर लय माय घराच्या मांग पुढे एवढं मोठं घर आहे, दिवे लावायला पण ते लागतीलच ना. ह्या घे ना साध्या, हा ह्या स्वस्त आहेत ना.
हे ये.
तसं म्हणतं काय? हो, तो बरोबर आहे. मला लय ठिकाणी दिवे लावा लागतात बिचारे. घरदारी मोठा आहे ना, आमच्या वावरातही दिवा नेतात, खताजवळ नेतात, लागे हो ती आखरात नेतात, वाडग्यात दिवा द्या लागते. मग काय तर मला लय दिवे लागतात. बरोबर आहे. तल दे बरं मग त्यातली दे मला एक डझन दे, आणि लागे याच्यातलं एक पाकिट दे. हे दोन पाकिट आणि ती एक डझन. सांग माय पैसे किती झाले.
अहो घे ना माय बाई, पैशाचं का आहे, आम्ही का तो अजून शिल्लक घेणार आहो का? लय स्वस्त्यात आहेत ना. हा किती स्वस्त्यात आणले म्या पणत्या. पणत्या घ्या पणत्या, मापलं दिवाळीचे मापलं, स्वस्त्यात मस्त पणत्या.
हा पंचावाली बाई, इकडे ये जा.
हो आली आली.
आणले का दिवाळीचे पणत्या, मापलं, फळा, दवळी आणलं काय?
नाही माय बाई, आणलं नाही अजून. पणत्या घ्या पणत्या, दिवाळीच्या पणत्या, मापलं स्वस्त्यात मस्त पणत्या, कलरफुल पणत्या. पणत्या घ्या पणत्या, दिवाळीच्या पणत्या, मापलं.
ओ my बाई, माय बाय बाय, पंत्यावाली बाई गावात आली ना, आपण पंत्या आणण्याचा विचार करून राहिलो. <laughs> अ पंत्यावाल्या बाई इकडे ये जा.
हा आली आली. पणत्या घ्या पणत्या, मापलं देऊ का आजी? मापलं देऊ का? पणत्या घ्या ना दिवाळीच्या. काय पणत्या आणल्या काही केले ते केवढ्याले बाई व? मागच्या वर्षी जास्त हाय, राहू दे, काही नाही पाहिजे, जाऊ दे. माय बाई, हे काय आणलं? खेळबंडी आणलं का? <laughs> नाही नाही, या रंगारंगाच्या पणत्या आहेत. ह्या बंतीच आहे, हे दिवा लावायची रंगारंगाची आहे. काय नाही राहू दे, मला नाही पाहिजे. हाय माझं मागच्या वर्षीच्या, काय मी जास्त दिवे नाही लावत. तेल किती जायते माय, खाव का दिवा लाव, काय नाही पाहिजे मला. मापलं हात का लागे, बरं आहे व. काय माय बुडी आहे व, याला घेतेस का डोक्सन खाली ठेवलं होतं. आजी हात लावजो जरसा घुसलेले, म्हटलं तू घेतो म्हणून ना टोपलं खाली ठेवलं, जरसा नेटा लाव. माय होत नाही ना व, हा हात काम नाही करत ना. पणत्या घ्या पणत्या, दिवाळीच्या पणत्या, मापलं.
ये व माय पंत्यावाली बाई, ठेव टोपलं खाली ठेव, पाहू दे माय बाई, रंगी बिरंगी दिसून राहिल्या पंत्या तर. मला माहित नाही त्या पंत्या मापलंही केले आणलं म्हणून. बरं झालं माय म्या सांगलं नाही त्याले, नाही तर दिवाळीच्या बाजारात मागर तर पहिले कुकू, दवळी, फळा तर नाही तर पंत्या, मापलं, लक्ष्मीबाई, बत्ताशे, परसाद पहिलं असते हे तर.
अरे बापरे, पा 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 ना, साजऱ्या साजऱ्या आहेत. हो माय बाई, ह्या रंगाच्या तर शांताबाई पाहिला का, हा आकारही न्यारा न्यारा आहे. हो माय बाई, मला देव ह्या आकाराच्या दोन दे पाकिट. एक मा भाव जाईली नेईन मी आता दिवाळीला जाईन तर भाव जाईले पण त्याच नेतो, तिला आवडतील.
माय बाई व, भावजाईसाठी घेतो काय? मग आता दिवाळीच्या पहिले का तिले का नेऊन देतो काय?
दिवाळीच्या पहिले कायचं नेन होते, दिवाळीला गेली मी की देईन. आपोस पुढच्या दिवाळीला लावीन ती त्यात पण ती दिवा. <laughs> आता कायच नाही दिले, त्याच पंत्याच नेतो आता या बारीनं. साजरा दिसून राहिल्या, आकारी साजरा आहे ना, न्यारा आहे ना, पाहा ना शांताबाई, न्यारा आहे ना काहीतरी, तेच ते नाही ना. हो हा बाय, ह्या लय कटल्या. हो. आता ह्या शेवटच्या 2-3 पाकिट राहिले मला वाटते. समजा गावात ह्याच घेतल्या, मन करून बघितल्या ह्या. लगे सरितानं ह्या इकडल्या घेतल्या, सरितानं ह्या मोठ्यावाल्या घेतल्या.
साजरे आहेत हो, मस्त दिसून राहिले. पाहू दे मला ते.
पान शांताबाई, आकारी मस्त आहे की नाही? न्याराच आहे का हो, पण मी ना माय चारच आहेत का ह्या? आता पाच तर पाहिजेत. मग 2 पाकिट घे ना वा, 2 पाकिट घे ना, शिल्लक होतात. पण ते काय होऊन राहिलं का लय महागाच्या नाहीत ना, सस्ते आहेत ना, सस्त्यात सस्त्यात मस्त आणल्या ना म्या.
मीनाले माहित नाही दिवाळीत लय खर्च होते, मग पण तेच वाचवते ते आपला खर्च. सस्त्या सस्त्या म्हणतो अशा केवढ्याला आहेत माय बाई? 10 रुपयाचं पाकिट आहे का?
<laughs> काय माय शांताबाई, 10 रुपयाचा प्रसाद नाही भेटत आता, आणि 10 रुपयाच्या एवढ्या साजरे डिझायनर पण ते मागता का तुम्ही? हा <laughs> काही नाही माय, लय सस्ते आहे, 60 रुपयाचं पाकिट. माय बाई बाई, 60 रुपयाचं का हो? लय महाग झालं ना, कमी कर, बरोबर बरोबर लाव.
हो बरोबर लाव मी ना भाव, मी बी ह्याच घेतो मग. साजरा दिसून राहिला मस्त, खरंच न्यारा आहे काहीतरी, तेच त्या तेच त्यापेक्षा. सांग बरोबर सांग, मी घेतो ह्याच.
<laughs> मला माहित आहे गावातलं काम आहे, सांगितलेलं तेवढी किंमत भेटत नाही काही, भाव करणं कोणी करतेस. मग मॅच पहिले 60 रुपये शिल्लक सांगून दिलं. आता 55 दिले की बाई खुश, आपणही खुश. आपण पहिलेच 55 म्हटलं की मग ह्या अजून आपल्याला 5 रुपये कमी करायला लावतात, त्याच्यापेक्षा पहिले 5 रुपये शिल्लक सांगून द्या. बाई बाई शांताबाई, समजा गावात 60 रुपयाला इकले माहिती, 1 रुपया कमी नाही. पण आता तुमचं ना आपलं काही नातं पैशाच्या ह्याच्यात नाही, तर तुम्हाला फक्त 55 रुपयात, 55 रुपयात एवढ्या डिझायनर पण त्या. हे इमले तुले बी 55 रुपयातच, सांगू नको फक्त कोणाले, नाही तर तिकडल्या एटातल्या बाया म्हणतील मग आम्हाला 60 लावलं आणि त्याले 55 लावलं. पंत्या घ्या पंत्या, दिवाळीच्या पंत्या मापलं, दिवाळीच्या पंत्या मापलं, स्वस्तात मस्त पंत्या घ्या, डिझायनर पंत्या. पंत्यावाली बाई आली तुमच्या दारात, पंत्या घ्या पंत्या, दिवाळीच्या पंत्या.